चला आज करूया पाडव्यासाठी अगदी खुसखुशीत अशी साखरेची घाटी. तर आमच्या लहानपणी आम्ही तर याला आहे ना साखरेची माळ म्हणव बोलायचो. नमस्कार, mejwani jevnachi यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आहे ना पाडव्यासाठी साखरेची घाटी किंवा साखरेची माळ बाहेरून आणायचा जर विचार करत असाल ना तर थोडा थांबा. अशी माळ जर तुम्ही घरी बनवली ना तर तुम्ही बाहेरची माळ आणू शकत नाही, इतकी छान होते. आणि ही माळ जी बनवणार आहे ना मी तर हळदी कुंकवाची माळ बनवणार आहे. तर त्यासाठी ना कुठल्याही एका कपाने साखर मोजून घ्यायची. तर इथं कपाच्या मेजरमेंटमध्ये सांगायचं झालं तर पन्नास ग्रॅम साखर घेतलेली आणि अर्धा कप पाणी घातलेले. आता ही साखर आणि पाणी चांगलं विरघळून द्यायचंय. तर यामध्ये ना मी कुठलंही केमिकल वापरलेले नाहीये आणि ही माळ आहे ना अगदी व्यवस्थित निघण्यासाठी आहे ना इथं थोडंसं मी तूप घातलेलं आहे. तूप घातल्यामुळं काय होतं ना माळ अगदी व्यवस्थित निघते आणि अगदी बाहेरच्यापेक्षा ना घरातली माळ खुसखुशीत तयार होते. आता हे मिश्रण तयार झालंय का नाही हे कसं ओळखायचं, तर त्यासाठी ना इथं मी एक प्लेट घेतलेली आणि प्लेटमध्ये एक ते दोन ड्रॉप टाकून बघायचे. तर ड्रॉप खाली ओघळले ना तर समजून जायचं की मिश्रण अजून तयार झालेलं नाहीये. आता इथं साचा नाही वापरणार आहे किंवा कुठली मशीन नाही वापरायची, तर त्यासाठी ना इथं मी आप्पे पॅन घेतलाय आणि आप्पे पॅनमध्ये ना थोडं थोडं तुपाचा ड्रॉप टाकून घेतलाय, तुपाचा थेंब घातलाय आणि चांगलं असं हाताने ग्रीस करून घेतलंय. इथं मी घेतलाय थोडासा जाड दोरा, त्यामुळे ना ज्यावेळेस आपण याची घाटी बनवतो साखरेची, त्या साखरेच्या वजनामुळे ना दोरा तुटणार नाही म्हणून थोडासा जाडसर दोरा घ्यायचा आहे. आता हे बघा साखरे साखरेचं जे मिश्रण होतं ना ते तयार झालं की नाही ते परत एकदा चेक करायचे. तर त्याच प्लेटमध्ये दोन ड्रॉप टाकून घेतले आणि बघा पहिल्यापेक्षा ना हे ड्रॉप खाली ओघळत नाहीये, पाक आपला तयार झालेला आहे. आणि इथून पुढे ना प्रोसेस थोडीशी फास्ट करायची, नाहीतर काय होईल त्याची परत साखर तयार व्हायला सुरुवात होईल. तर यातलं आहे ना मी एक अर्धी वाटी आहे ना साखरेचं जे लिक्विड होतं ते एका साईडला काढून घेते आणि या मिश्रणामध्ये ना थोडीशी आहे ना फूड कलर घालून घेणार आहे. तर फूड कलर तुम्ही तुमच्या आवडीने कोणताही घालू शकता. तर इथं मी हळदी कुंकू माळ करणार आहे म्हणून आहे ना मी पिवळा रंग घातलेला आहे आणि पिवळा रंग आहे ना चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. चांगला जो पिवळा रंगाचा जो कच्चेपणा असतो ना तो थोडासा काढून घ्यायचा आहे, नाहीतर काय होईल माळ तयार झाल्यानंतर आहे ना रंगाचा सुद्धा वास येऊ शकतो. म्हणून मी इथं अगदी दोन ते तीन सेकंद चांगलं शिजवून घेतलेले आणि आपण आप्पे पॅनमध्ये दोरे जो अरेंज करून घेतला होता दोरा त्यामध्ये ना हे पटापट घालून घ्यायचंय आणि नाहीतर काय होईल ना, यामध्ये तूप घातलेलं आहे आपण आणि तुपामुळे ना ते आळू शकतं. तर पहिलं व्यवस्थित असं घालून घेतलंय बघा मी. आता जी प्लेटमध्ये काढून घेतलं होतं ना तेच पॅनमध्ये घालायचे आणि पॅनमध्ये घातल्यानंतर यामध्ये आपल्याला परत पाणी घालायचं नाहीये. तर साखर जशी जशी आहे ना गरम होती ना तशी तशी ती वितळायला सुरुवात होती. आता यामध्ये ना मी थोडासा रेड फुल फूड कलर घालणार आहे. तर इथं टोमॅटोचा रंग घेतलेला आहे मी, तो थोडासा लाल गडद असतो आणि आपल्या कुंकवाचा रंग जो असतो ना तो सुद्धा थोडासा गडद असतो, म्हणून हा घेतलेला आहे मी. तर मी लाल आणि पिवळा घेतला, तर तुम्ही पिवळा आणि हिरवा सुद्धा घेऊ शकता. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही कोणताही रंग यामध्ये घालू शकता. पण हळदी कुंकूचा रंग आहे ना गुढी उभी केल्यानंतर आहे ना घाटी अगदी आकर्षक दिसती. आता पहिल्याच मिश्रणावरती आहे ना अगदी थेंब थेंबभर आहे ना हे मिश्रण घालून घ्यायचंय. दिसायला अगदी आकर्षक दिसती आणि करायला सुद्धा अगदी सोपी. तुम्ही बघितलं यामध्ये साचा मशीन अजिबात वापरलेली नाहीये आणि तरी सुद्धा आहे ना ही घाटी अगदी पटकन निघते, चिटकून बसत नाही. आणि इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका बरं का. आता बघा घाटी पूर्ण जे साखरेचं मिश्रण होतं पूर्ण थंड झालं आणि थंड झाल्यानंतर आहे ना नुसतं हाताने टच केलं मी तर अगदी पटकन निघाली सुद्धा ही घाटी. कुठंही साखरेचा चुरा झालेला नाहीये किंवा दोरा तुटलेला नाहीये आणि बघू शकताय दिसायला अगदी आकर्षक दिसती. तुम्ही सुद्धा आहे ना या पाडव्यासाठी अशी घरच्या घरी घाटी आहे ना साखरेची करून बघा. आणि मी तरी काय करायची माझ्या लहानपणी, ही साखरेची घाटी आहे ना गळ्यामध्ये घालायची. तुम्ही सुद्धा असं करायचा का ते मला कमेंटद्वारे कळवा बरं का. आणि कसे असतात ना छोटे छोटे किस्से असतात आपले लहानपणीचे, पण ते आठवल्यानंतर आहे ना मनाला खूप छान वाटतं. नक्की ट्राय करून बघा.